नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागलेले आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठी खळबळ या ठिकाणी तयार झालेली आहे. त्याचं कारण आहे की आता कुणाची हार झाली आणि कुणाचा विजय झाला हे सगळं पाहत असताना भविष्यात आपण कोणत्या पक्षात जायचं आणि विधानसभेला कुठून उभा राहायचं हा आमदारांसमोरचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं महाविकास आघाडीसोबत जाऊन बाजी मारलेली आहे. महाविकास आघाडीला 48 पैकी जवळपास 31 जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत, 31 खासदार झालेले आहेत आणि महायुतीचा त्या मानानं जर विचार केला तर सत्ता केंद्र असूनही दारुण पराभव झालेला आहे, कारण 17 जागेवर महायुतीला समाधान मानावं लागले. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांचा करिश्मा महाराष्ट्रात चालतोय हे लक्षात आल्यानंतर उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेले एकनाथराव शिंदे यांच्या सोबतचे 40 आमदार आहेत, त्यापैकी 5 ते 6 आमदार हे आज उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आलेले आहेत आणि ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतील अशी माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. हे 5 ते 6 आमदार कोण ही माहिती घेण्यासाठी आपण ज्यावेळेस शिवसेनेच्या नेत्यांशी संपर्क केला त्यावेळेस त्यांनी सांगितलंय की 5 ते 6 नाही तर महाराष्ट्रामधले अनेक आमदार हे शिवसेनेमध्ये परत येण्याची तयारी आहे. एकनाथराव शिंदे यांच्याच गटाचे नाही तर अपक्ष आणि इतर पक्षातले सुद्धा आमदार आमच्या संपर्कात आहेत अशी माहिती आपल्याला शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडून या ठिकाणी मिळते. मित्रांनो, सूत्रांकडून सुद्धा आपण चर्चा केल्यानंतर लक्षात येत आहे की एकनाथराव शिंदे यांच्या सोबत गेलेल्या आमदारांमध्ये खळबळ झालेली आहे, कारण लोकसभेला जे खासदार विद्यमान होते त्यांनाच उमेदवारी मिळालेली नाही. भविष्यात ही महायुती जर अशीच राहिली तर विधानसभेमध्ये आपल्याला सुद्धा उमेदवारी मिळेल की नाही ही शंका या आमदारांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं ते सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. आपल्याकडे ती माहिती येते. अधिकृत सूत्राकडून ज्यावेळेस आपण चर्चा करतोय त्यावेळेस शिवसेनेकडून कुठलीही भूमिका अद्याप घेण्यात आलेली नाही किंवा शिवसेनेकडून त्यांना संपर्क करण्यात आलेला नाही, परंतु या आमदारांनी मात्र उद्धव ठाकरे आणि शिवसेनेच्या काही वरिष्ठ नेत्यांशी संवाद साधला, चर्चा केलेली आहे, हे आपल्याला माहिती या ठिकाणी मिळते. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही अपक्ष आमदारांनी सुद्धा उद्धव ठाकरे आणि शिवसेना नेत्यांशी संपर्क साधून सांगितलेले की लोकसभेला आम्ही तुम्हाला मदत करतोय, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचाही विचार तुम्ही करावा, आम्हालाही त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल या पद्धतीने आपण भूमिका घ्यावी, आम्ही लोकसभेला मदत करतोय. आणि अनेक अपक्ष आमदारांनी सुद्धा शिवसेनेच्या खासदारांना या ठिकाणी मदत केल्याची माहिती सुद्धा आपल्याला मिळते. मित्रांनो, ही सगळी घटना जरी खरी असली किंवा हिची जरी चर्चा होत असली तर एक गोष्ट लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये या घटनेमुळे खळबळ झालेली आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे दिल्लीत पोहोचलेले आहेत. NDAची बैठक आहे, NDAचे नेते नरेंद्र मोदी यांना त्या ठिकाणी जाहीर केलंय. केंद्रामध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असताना एकनाथराव शिंदे शिवसेनेचे जे काही अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत ते दिल्लीत गेलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये ही सगळी खळबळ झालेली आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला मी सुद्धा आवर्जून सांगेल की उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडून गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता महाराष्ट्रात राहिली नाही अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी बोलत होती. त्यासोबत एकनाथराव शिंदे यांच्यासोबत गेलेले काही नेते होते, जे प्रमुख नेते होते, ते सुद्धा बोलत होते की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आता कोणीही राहिलेले नाही, येणाऱ्या काळामध्ये फक्त उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघंच राहतील अशा पद्धतीची जी चर्चा होत होती ती आता कुठेतरी बाजूला सरकलेली आहे आणि एकनाथराव शिंदे यांच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मोठा दणका बसतोय, हादरा बसतोय. त्यांच्याच पक्षाचे 5 ते 6 आमदार हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांना जो त्रास झालेला आहे, मानसिक त्रास झालेला आहे, लोकसभेला सामोरं जाताना, उमेदवार उभा करताना ज्या अडचणी आलेल्या आहेत, ज्या लोकांमुळे अडचणी आलेल्या आहेत, त्यांना उद्धव ठाकरे पुन्हा आपल्या पक्षामध्ये प्रवेश देतील का हे सुद्धा बघण्यासारखं या ठिकाणी असेल. मी यापूर्वी DS न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं होतं, उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथराव शिंदे यांच्यासोबत जे गेलेले 16 प्रमुख नेते आहेत शिवसेनेचे, यांना मात्र मातोश्रीचे दरवाजे कायम बंद असतील असं मी यापूर्वीच सांगितलं होतं. आजही आपल्याला सांगावं लागेल की एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते असलेले जितेंद्र सिरसाट हे उद्धव ठाकरे आणि शिवसेनेच्या विरोधात किती बोललेले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यासोबतच आपल्याला आणखी काही नेते आहेत की दीपक केसरकर प्रवक्ते म्हणून त्यांनी काम केलं, तेही उद्धव ठाकरे आणि शिवसेनेविषयी त्या ठिकाणी अत्यंत परखडपणे त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. रामदास कदमांनी त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे. अनेक नेते आहेत, गुलाबराव पाटील आहेत की त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबद्दल आणि ठाकरे परिवाराबद्दल त्या ठिकाणी टीका केलेली आहे. असे अनेक आमदार, अनेक नेते जे एकनाथराव शिंदे यांच्यासोबत गेलेले ते उद्धव ठाकरे आणि शिवसेना या परिवाराच्या संदर्भात बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या विरोधात त्या ठिकाणी गरळ ओकलेली, प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ असलेले, कट्टर असलेले नेते आणि शिवसैनिक हे ठामपणे त्या ठिकाणी ठाकरे साहेबांना त्यांनी सांगितलेलं आहे की या आमदारांना, या नेत्यांना आता मातोश्रीचे दरवाजे बंद असतील. आणि तीच भूमिका DS न्यूजच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आणली होती. आजही हे आमदार उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांच्या संपर्कात जरी असले तरी त्यांना शिवसेनेत घ्यायची की नाही घ्यायचं हा प्रश्न ठाकरेंसमोर आहे. ते घेतील का हा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की एकनाथराव शिंदे यांच्यासोबत 40 आमदार जरी गेले असले तरी त्याच्यापैकी 10 ते 12 आमदार असे आहेत की त्यांनी उद्धव ठाकरे आणि ठाकरे परिवाराविषयी आपले जे संबंध आहेत, संपर्क आहे तो कायम ठेवलेला आहे. ते सत्तेपुढे शहाणपण चालत नाही म्हणतात, त्या उक्तीप्रमाणे हे आमदार उद्धव ठाकरे यांच्याशीच चर्चा करून त्या ठिकाणी गेलेले आहेत अशी सुद्धा आपल्याला सूत्राकडून त्या ठिकाणी माहिती मिळते. कारण एकीकडे सत्ता जात होती, आमदारकी त्या ठिकाणी गेली असती किंवा त्यांना विधानसभेचा जो फंड असतो, आमदाराचा फंड असतो तो आपल्या मतदारसंघात मिळाला नसता, म्हणून कदाचित ते सत्तेसोबत गेलेले आहेत, एकनाथराव शिंदे सोबत गेलेले आहेत. कारण महाविकास आघाडीची सत्ता येणार नव्हती, अशा वेळेला आपण निधी आणायचा कसा आणि कामं करायची कशी हा प्रश्न त्यांच्या समोर होता, म्हणून कदाचित ती एकनाथराव शिंदे यांच्यासोबत सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत. परंतु ते आमदार आहेत, त्यांनी ठाकरे आणि शिवसेना यांच्याविषयी कुठलीही कटुता ठेवलेली नाही, कुठलीही परखड अशी प्रतिक्रियाही दिलेली नाही. या उलट त्यांनी संपर्क ठेवलेला आहे, शिवसेना नेत्यांशी संपर्क ठेवला आहे. त्यांना मात्र मातोश्रीचे दरवाजे पुन्हा उघडे उद्धव ठाकरे ठेवू शकतात अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. मित्रांनो, ही जी घटना आहे, ही जी माहिती आहे मी आपल्याला देतोय. एक तर पहिल्यांदाच एकनाथराव शिंदे यांचे जे काही खासदार त्यांच्यासोबत गेले होते त्यापैकी 6 ते 7 जणांना उमेदवारीच मिळाली नव्हती, त्यामुळे ते खासदारचे जे उमेदवार आहेत ते नाराज झालेले आहेत. त्यानंतर त्यांचे काही पराभूत करण्यासाठी महायुतीमधले त्यांचे मित्र पक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, त्यांनीच त्या उमेदवाराला विरोध केलेला आहे आणि त्यांच्यामुळे त्यांचा पराभव झालाय हे सुद्धा एकनाथराव शिंदे गटाला या ठिकाणी मान्य झालेलं आहे. आणि म्हणून भविष्यात जर युती झाली आणि पुन्हा जर विधानसभेला आपण सामोरं गेलो तर आपल्यापैकी किती जणांना उमेदवारी मिळेल आणि किती जणांना नाही हेही सांगणं कठीण आहे. आणि उमेदवारी मिळालीच तर त्याला पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप आपल्याला मदत करेल ही शंका या आमदारांना आहे आणि त्यामुळंच हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात येत आहेत. त्यासोबत इतर पक्षाचे सुद्धा आहेत हे मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल. मग त्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे असू शकतात, काँग्रेसचे असू शकतात आणि विशेष जे अपक्ष आमदार आहेत ते सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात आल्याची माहिती आपल्याला मिळते. लवकरच त्यांचे प्रवेश सुद्धा होणार असल्याची चर्चा या ठिकाणी घडते. विशेष म्हणजे या घटनेमुळे महाराष्ट्रामध्ये खळबळ झाली आहे, परंतु मुख्यमंत्री दिल्लीत असल्या कारणानं पुन्हा त्यांना महाराष्ट्रात परतणं आणि या सगळ्या घडामोडीवर काय घटना घडतात याकडे लक्ष देणं आता वेळ होतोय, उशीर होतोय हेही आपल्या लक्षात येईल. या प्रत्येक घटनेवर DS न्यूजचं लक्ष आहे. प्रत्येक घटना आणि कोणते आमदार प्रवेश करतात या संदर्भातली माहिती सुद्धा तुमच्यापर्यंत या ठिकाणी देऊ. पण मित्रांनो, माझा एक प्रश्न आपल्याला आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा जो दारुण पराभव झालेला आहे यामुळं महायुतीसोबत असलेले आणि शिंदे गटासोबत असलेले आमदार यांच्यामध्ये खळबळ झाली आहे का? आणि आपलं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी ज्या उद्धव ठाकरेंची महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीची लाट आहे, जनतेचा कौल आहे, त्यांच्यासोबत येण्यासाठी यांची धडपड सुरू आहे का? तुम्हाला काय वाटतं? आणि जर ते येणार असतील तर उद्धव ठाकरे यांनी त्यांना पुन्हा आपल्या शिवसेनेत घेतलं पाहिजे का? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती खूप अभ्यासू असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.